नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज उठलं आहे आम्ही लवकर आणि लवकर ह्या कारणासाठी की आता जिम चालू केली ना. तर हे बघू शकता तुम्ही, सकाळचे सहा वाजले ना आणि लवकर म्हणजे कारण की पाच वाजता तसं उठलो आहे, पण जिम उघडते सहा वाजता. त्यामुळे आता आता जायचं जिमला. तर आता आवरूया, फ्रेश होऊया आणि मग जाऊया मस्तमध्ये. आता होतो फ्रेश, चला.
तर गाईज आता आवरले, फ्रेश झालोय आणि आता निघालोय मी. आणि तुम्हाला माहिती असेल मी टेरेसवरनं जातो, कारण की खालून एवढं जाण्यापेक्षा आपल्याला इथून शॉर्टकट आहे ना छोटासा, शॉर्टकटवरून जायचं असतं. तर चला जाऊया आता.
तर गाईज फायनली पोहोचलो आता जिमच्या इथे.
आता करूया स्टार्ट आपण. तर मित्रांनो आता मी आलोय सगळ्यात टॉपच्या फ्लोअरवर आणि आता इथं मित्र एकटाच आहे. तर आता गाणे ऐकत करूया मस्त आणि मग जिम करून झाल्यानंतरच भेटूया. जिम उरकली आता आणि आता पोचतोय घरी. तर बघूया पहिल्यांदा ब्रेकफास्ट काय मिळतोय ते. तर चला मित्रांनो, ब्रेकफास्ट रेडी आहे, बघू शकता. हेल्दी हेल्दी खातोय, जिम चालू केलं असतं. तर आता नाश्ता उरकलाय आणि आता चाललोय शॉपवरती. तर जायच्या आधी पहिल्यांदा मावशीला ही पिशवी द्यायची, तर ही पिशवी देऊया आधी आणि मग जाऊया शॉपवरती. मग बघूया पुढं काय होतंय ते. तर पोचलोय शॉपवरती. तर मित्रांनो आता प्लॅन ठरलाय पुण्याला जायचा, त्यामुळे बाबा यायचं मला स्टँडवर सोडायला. बघूया तिकडे कसं होतंय ते. तिकडे काहीतरी कार्यक्रम आहे त्यामुळे जायचं आपल्याला.
इथं नानकटाचे बिस्किट घातल्यात.
आता प्लॅन चेंज झालाय आणि स्टँडवर जायच्या ऐवजी संकेतवर चाललोय. जय श्रीराम, जय श्रीराम. फायनली पोचलोय आता पाचवडच्या बस स्टँडवर आणि आता इथून बघणार कुठं भेटते बस. गाईज फायनली आपल्याला बस भेटली, आता निघालोय. तर आता बघूया पुढे कसं होते ते, काय होते ते.
गाडी थांबली आहे हायवेला, मी घेतलंय तर भेळ, तर भेळ खाऊया. तर मित्रांनो आता खूप जोरात झालाय पाऊस चालू, बघू शकता तुम्हाला दाखवतो. वारं पण असलं खतरनाक सुटलंय ना, एकदम खतरनाक वातावरण झालंय.
गाईज फायनली पोहोचलोय आता पुण्यामध्ये आणि आता काका आला न्यायला. तर मित्रांनो आता आत्याच्या घरी आलोय. वारकरी मंडळी सगळी. हा बघा पहिला पाहुणा. कसा आहेस? छान आहेस ना? चांगला बोले कू, चांगले बोले कू. जेवणाची सोय केली त्यांना आम्ही.
संताच्या कृपेत भक्ती सारखी करा तर मोठी भक्ती होणार. भक्ती परमार्थ सोडावरची बोली. चांगल्या संतांना श्रीकृष्णाने सांगितलं की तुम्ही संन्यासाला भक्ती होऊ शकत नाही. तुम्ही आम्ही कोण आहे? संन्यासाश्रम मान्य नाही गीतेला. कर्म कर्म संन्यास मान्य नाही. कर्म होते दोन्ही अर्थ, एक कर्म संन्यास योगो आणि संसार संसार मान्य नाही.
हम्म? हो बघितलं का मित्रांनो, एवढे सगळे पाहुणे आता आत्ताच्या घरी, म्हणजे दरवर्षी येतात आता, पण ह्या वेळेस मी आलोय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर आता आवरलंय सगळ्यांचं आमचं आणि ते पण गेल्यात. आता आम्ही बसतो जेवायला सगळेजण. जेवण पण मागाशी दाखवलंय, पण आता बघा.
करा सुरुवात. भूक लागली आता.
शिव छान, काय छान <laughs> जेवाय जेवूया. आता जेवण हे उरकलंय आणि आम्ही निघालो आता घरी. हे सोडायला लावण्यात आम्हाला. बाय बाय, चला जाऊ का? हा काका गाडी काढतोय. तर इथून फोर व्हीलर आपल्याला विषय टॉपचा आहे आपला.
खाली आलो आणि हा बघा कसला प्रॉब्लेम झालाय, ट्रॅफिकच फुल इथं. हे बघा इकडं सगळं रोडच पॅक करून टाकला का नाही. काय पुण्यात आले की असं असतं ट्रॅफिक. तर गाईज फायनली ट्रॅफिक आले आणि आम्ही निघालो आता.
कसला राडा होती गाडी, कसला राडा होती.
हं? है ना, गेअरवर जास्त पळत असेल. तो प्यायला नको म्हणून स्प्राईट पण घेतली आम्ही. कंटिन्यू चालावं लागते. थोडं पुढं आलं तर या पावसाने लगेच सुरुवात पण केली बघा, कसला खतरनाक पडतोय. आता आता आम्हाला कळलं इथे फेमस शूजचं शॉप आहे, तर इथून बघून जातो, बघू काय शूज आहेत ते. चल फायनली हा शूज आवडला. ओके मस्त आहे. एवढा सगळ्या शूजमधून हा शूज खतरनाक आहे. खुश करतो पॅक. आणि आता आम्ही निघालोय, थांबलोय चहा घ्यायला मस्त मध्ये. हा घेऊन आता आलो डायरेक्ट सीएनजीच्या पंपावर. सीएनजी फुल करून टाकायचं डायरेक्ट आता. काही सीएनजी भरून बाहेर आलो आणि पावसाने बघा केवढा जरा सुरुवात केली. असला खतरनाक वाटतोय ना. गँग बघा कशी दिसते. गाईज आत्ता थांबलोय आम्ही डीमार्टच्या इथे. आता विघ्नेशला ह्यांना काहीतरी खाऊ घेतो मस्त मध्ये, बघूया काकीला पण भेटूया. तर चला जाऊया आता. वातावरण असलं खतरनाक झालंय ना, पाऊस येऊन गेलाय ते, म्हणजे येतोय थोडा थोडा अजून. तर गाईज आम्ही डीमार्ट मध्ये आता आलोय, तेवढ्यात काकी पण भेटली वा. ते आल्या आल्याच भेटलीस आम्हाला, बरं झालं. तर फिरतो आम्ही. तर गाईज आता डीमार्ट मधून आम्ही काय काय घेतलंय, दोनच वस्तू घेतले तर अख्ख्या डीमार्ट मध्ये गेलो आम्ही. तर खुशी व्हा विघ्नेश किती होतील ते. पप्पा दोन दिवसात नाही भेटणार त्यांना, तर बघूया. गाईज आम्ही पोचलो आता फायनली घराच्या इथं. तर आता बघूया विघ्नेशला देऊया हे, बघूया किती खुश होतोय ते. या आता. Tin tin tin.
पप्पी का खायला? दिदे कशी आहेस? कसं आहे हो? बरं आहे का?
बाप नाही जवळ, बापाची पप्पी तरी घेताय का?
पप्पी नको होय? आणि मग मी नको तुला खाली. तिकडे विघ्नेशनं काय केलंय त्या ट्रायल? आई शपथ, कसलं केलं टायर तर का? काय केलंय का? कुठं?
एक वाजता बारा साडेबारा एक वाजता माणसं आली.
अरे छोट्या टायरला मला टायर होय, खतरनाकच किती ते.
जेवण गेले की दोन ताटानं उठले की त्यांची भांडी बी धुत नव्हती. आज त्यामध्ये थांबकी भांडी धुवस्तवर तरी तरी थांबलो नाही मी.
खतरनाकच केलं का? खुश का विघ्नेश? खुश का दिदे?
वर टाकतो.
खुश का दिदो?
दिदे, दिदे, बस का तुला?
खुश का दिदी? खुश आहे.
तुला नाही, दादाला, दादा तरी तुला दादाला आणलं नाही काय? थांब जरा, तुझी दादा सध्या तुला.
खेळा जरा आहे त्यांच्या बरं, मग जाऊया आपल्या. फायनली बस भेटली आणि आता निघाले वाईला, म्हणजे पोहोचतोय आता. मित्रांनो, आता पोहोचलो आपल्या वाईच्या बस स्टँडवर. बघा, तर बघू कोण येतंय न्यायला, फोन लावूया मग जाऊया. तर मित्रांनो, आता घरी पोचलो डायरेक्ट, कपडे चेंज केले आणि आता चाललोय जिमला. तर जिम नाही बुडली पाहिजे काय पण झालं तरी. शॉपवरती आलोय, पियुष आपल्याला भेटायला आलाय. तर आई बाबांना चाललंय गिराईक करायचं. पियुष आम्ही बसलो गप्पा मारत. पियुष काय मग निवांत? काय नाही निवांत. Okay, bye bye. तर गाईज, फायनल आत्ताशी घरी आलोय आणि आता करणार आहे रेस्ट, म्हणजे पहिल्यांदा जेवणार आहे आणि मग करणार रेस्ट. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much for watching guys, bye bye.